भाजपनं जिंकलेल्या विधानसभेच्या 132 पैकी तब्बल 75 जागा फक्त बूथ मॅनेजमेंटच्या जोरावर जिंकल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपचं जे बूथ सी कॅटेगरीमध्ये घसरलं होतं त्यांना बी कॅटेगरी, तर बी कॅटेगरीमधील बूथ ए कॅटेगरीमध्ये नेण्याची किमया भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली आणि तब्बल 75 विधानसभा मतदारसंघात भाजपचा विजय झाला. या विजयावर भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष संजय भेंडेंनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
बूथ मॅनेजमेंट हा विषय होता, ज्यात प्रत्येक बूथवरती ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात पोलिंग होतं त्याचं पर्सेंटेज कसं वाढवायचं, साधारणतः याच्यात आम्ही सफल झालो आणि 15 ते 20% बदल याच्यामध्ये झाला. ज्या ठिकाणी आम्हाला 50% किंवा 55%, 60% व्होटिंग होत होतं त्या ठिकाणी लक्षात आलं की 70-75% आम्ही पोहोचलो आणि एकूण आमचं जे व्होटिंग होतं भारतीय जनता पार्टीचं त्यात ते वाढलं. यात शहराचं प्रमाणही आहे, ग्रामीण भागातलं देखील आहे. यासोबतच आम्ही ABC अशी कॅटेगरी केली. या ABC कॅटेगरीमध्ये जे वीक बूथ होते या वीक बूथमध्ये व्होटिंग वाढावा हा प्रयत्न होताच, ते कठीण काम होतं, पण त्याही ठिकाणी कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन या प्रकारे व्होटिंग कसं वाढवता येईल याचा प्रयत्न केला. पण अधिक प्रयत्न जे बूथ भारतीय जनता पार्टीला समर्थन करत होते किंवा नेहमी अधिक व्होट मिळत होते अशा बूथवरती कार्यकर्ते घरोघरी जाऊन त्यांना विनंती केली गेली आणि त्यातून देखील बूथ मॅनेजमेंट प्रॉपर झाल्यामुळे एकंदर व्होटिंगचं पर्सेंटेज वाढलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.